चौथा सेमी पुकरा.
सुटला चौथा सेमी या मैदानातला सुटला आणि सेमी फायनल 4 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. 7 गाड्यापैकी 6 गाड्या पळतायत. इकडे 1 नंबरला लोणंद, 2ला पुजारी, 3ला सिरसवडी, तिकडे 4ला भरतगाव, 5ला वाटेगाव. सुंदर अशी लढत आहे. शेवटच्या क्षणाला बाजी कोणी मारली? बादल नका गजानन. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला विजय प्राप्त केला.
चला बापू 5 वळवा, बापू 5 वळवा. बाकीचे सगळे मैदान मोकळं करा, सहकार्य करा. या.
सेमी फायनल 4चा निकाल. सेमी फायनल 4चा निकाल. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी आई काळवाय प्रसन्न माजी सरपंच यशवंत संतू ठाणे, आर्यन सागर गाडगे श्री क्षेत्र भरतगाव या गाडीचा 1 नंबर आला. आणि तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी यश.